नमस्कार, मी Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण शेवग्याच्या पानांची कुरकुरीत खमंग अशी वडी बनवणार आहोत. आपण नेहमीच शेवग्याच्या शेंगांची भाजी करतो, पण सहसा पानांची भाजी शेवग्याच्या केली जात नाही. पण अशा प्रकारे जर आपण शेवग्याच्या पानांची वडी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही वडी खाल्ली जाईल आणि यामध्ये किती गुणधर्म, मिनरल्स, विटामिन्स असतात हे काही सांगायला नको. अमृता एवढेच मिनरल्स या शेवग्याच्या पानांमध्ये आहे. शेवग्याच्या पानांमध्ये carbohydrates, protein, calcium, iron, magnesium, vitamin A, B complex भरपूर प्रमाणात आढळून येते. शेवग्याच्या पानांमध्ये खूप प्रकारचे जीवाणू प्रतिबंधक म्हणून कार्य केले जाते. आपण कवळी पानं घ्यायची आहेत. इथे शेवग्याचा पाला घेतलेला आहे मी. आपल्याला देठ घ्यायचा नाही आहे, फक्त पानं घ्यायची आहेत. वजन कमी करायचं असेल ना तरीसुद्धा या पानांचा वापर केला जातो आहारामध्ये. रक्तशुद्धीकरणासाठी, मधुमेह असेल तर रक्तातील साखर कमी करण्यासाठी, कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे या पानांचा आपण आहारामध्ये समावेश केला पाहिजे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत मग ही वडी खाल्ली जाते. तुम्ही बघू शकता इथे मी शेवग्याची पानं घेतलेली आहेत आणि त्याच्यातही पानं वेगळी करून घेत आहे. एक संपूर्ण जुडी घेतलेली आहे. सहजरित्या अलगद ही पानं निघा निघतात. एकदा अशा प्रकारे वडी नक्कीच करून बघा. आता ही संपूर्ण पानं मी काढून घेते. त्यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा घेणार आहोत. इथे मी अर्धी जोडी कोथिंबीरची घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे व्यवस्थित आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे तीन ते चार पाण्यामध्ये. यासाठी आपल्याला एक वडीसाठी वाटण बनवायचं आहे. इथे मी मोठ्या हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सात ते आठ, थोडा लसणाचा वापर जास्त करायचा आहे. आलं घेतलेलं आहे आणि एक चम्मच अख्खे धणे घेतलेले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मिक्सरमध्ये हे फिरवून घेऊया आणि आपल्याला हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे वाटण आपलं तयार आहे. इथे मी शेवग्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत तीन ते चार पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता. आता ही पानं काढून घेते याच्यामध्ये भांड्यामध्ये आणि हातानेच मी ही पानं तोडणार आहे, कारण की एकदम अलगद असे त्याचे बारीक बारीक होतात. सुरीचा वापर करायचा नाही आहे. हे बघा, तुकडे होतात बारीक बारीक. अख्खी जर तुम्हाला ठेवायची असतील तर तुम्ही अख्खंसुद्धा ठेवू शकता, पण मी थोडंसं असं कुस्करून घेते हातानेच. हे बघा, तुटतात लगेच. त्यानंतर याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर ती टाकूया. कोथिंबीरीने याच्यामध्ये वेगळी अशी टेस्ट तयार होते. याच्यामध्ये एक चम्मच हळद, घरचा मसाला एक चम्मच, तीळ घेते एक चम्मच, एक चम्मच ओवा, पोटासाठी ओवा हा चांगला असतो. त्यानंतर इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे भाजलेली, आणि जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते टाकूया. तुम्हाला जर तिखट अजून हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा प्रमाण वाढवू शकता. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि घरचा मसालासुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने वडीला कुरकुरीत होते, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घेऊन हे मळून घेऊया. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, तुम्हाला समजेलच की तुम्ही किती पाणी लागेल. इथे मी थोडंसं पाणी वापरलेलं आहे, कारण की अगोदरच कोथिंबीरीला आणि पानं धुवून घेतल्यामुळे पाणी जास्त काही लागलं नाही आहे. इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. थोडं तेल लावूया वरून. इथे जाळी घेतलेली आहे मी स्टीलची, आपण जी मोदकांना वापरतो तीच घेतलेली आहे मी. तेल लावून घेऊया जेणेकरून चिटकू नये म्हणून. आणि असे गोल गोल मी लांबट असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही अशी थापूनसुद्धा करू शकता, पण मी असे गोल गोल करते गोळे. हे बघा, झालेले आहेत आपले गोळे. हा दुसरा गोळा, म्हणजे तीन तरी गोळे असे होतीलच.
खूप छान अशा वड्या तयार होतात. एकदा नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा. आणि गोकुळाष्टमीला जी भाजी तयार होते त्यासुद्धा भाजीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही तीन असे गोळे तयार झालेले आहेत. खूप गुणधर्म असलेली आणि अमृताप्रमाणे आपल्या शरीराला उपयोग करून देणारी ही पानं आहेत आणि या पानांचा वापर आपण आहारामध्ये केला पाहिजे. आता आपण ही वाफवून घेणार आहोत. कढई घेतलेली आहे मी आणि थोडं पाणी टाकूया. वीस मिनटं आपल्याला ही उकडून घ्यायची आहेत. जाळी ठेवूया, वरती झाकण देऊया. पहिल्यांदा आपण हाय फ्लेमवर आणि नंतर लो फ्लेमवरती वीस मिनटं होऊन देऊया. गॅसवर ठेवले मी आणि वीस मिनटानंतर काढते. आता हे बघा, वाफवून झालेले आहेत वड्या. पूर्णपणे थंड होऊन देऊया. आता वड्या अशा पूर्ण थंड झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी अशा या कट करते. थंड झाल्या की व्यवस्थित कटसुद्धा होतात. हे बघा, सहजरित्या कट होतात. थोडंसं मी सुरीला तेल लावले जेणेकरून व्यवस्थित कट व्हायला. हे बघा, आपण ज्याप्रमाणे नेहमी वड्या करतो कोथिंबीरीच्या, आलू वड्या, त्याचप्रमाणे या शेवग्याच्या पानांच्या वड्या आहेत. कट करून घेऊया. तुम्ही डीप फ्राय करू शकता, शालो फ्राय करू शकता. खूप छान होतात. कढई आता तापत ठेवते मी आणि तळून घेण्यासाठी तेल चांगलं गरम होऊन दिले आणि तेलामध्ये आता आपण वडी सोडूया. खूप छान अशा वड्या तयार होतात आणि तेलकट होत नाही जास्त इतर वड्यांप्रमाणे. तुम्हाला नक्कीच अनुभव येईल, तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. सगळ्या वड्या मी आता पहिले हाय फ्लेमवर आणि नंतर मीडियमवरती करून घेणार आहे, जेणेकरून कुरकुरीत होण्यासाठी. मस्तपैकी आपल्या आता या वड्या पलटी करूया. हे बघा, व्यवस्थित पलटीसुद्धा होत आहेत, तुटतसुद्धा नाही तेलांमध्ये.
सगळ्या बाजूने खरपूस असा रंग आला पाहिजे वडीला. आता आपण वडी काढून घेऊया. वड्या काढूया आपण आता. मस्त कुरकुरीत आपल्या शेवग्याच्या पानांच्या वड्या तयार झालेल्या आहेत. बघा, तेलाचा वापरसुद्धा एकदम वाटत पण नाही, तेलकटच झालेलं नाही आहेत. खूप छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी जर आवडते तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. Thanks for the watching.